अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth, जय जय swami samarth. प्रत्येकाच्या घरी आता गणपती बाप्पा विराजमान झालेलेच असतील. आपण आपल्या गणपती बाप्पांना अनेक प्रकारचे नैवेद्य, अनेक प्रकारच्या पत्री अर्पण करत असतो, पण या अर्पण केलेल्या वस्तूंचे योग्यरित्या विल्हेवाट होते काय? आणि आपण गणपती बाप्पांना आवडणाऱ्या durwa अर्पण करतो, तर या durwa आपण काय करायच्या आणि या दुर्वांचा कोणता असा उपाय आहे की जेणेकरून आपल्यातील सर्व विघ्न आणि अडचणी, आर्थिक अडचणी दूर होऊन आपल्या मुलांबाळांमध्ये प्रगती होईल. तर यासाठी आपण दुर्वाचा काही उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपण जाणून घ्यायचं की गणपती बाप्पांना durwa का अर्पण केल्या जातात. तर एक वेळेस गणपती बाप्पांच्या पोटात जळजळ होत होती, तर या दिवशी एका ऋषींनी गणपती बाप्पांना durwa durwa खाण्यास दिल्या, त्यामुळे गणपती बाप्पांच्या पोटातील जळजळ कमी झाली आणि त्या दिवसापासूनच गणपती बाप्पांना durwa अर्पण केल्या जातात. आणि ज्या व्यक्ती गणपती बाप्पांना durwa अर्पण करतात त्यांच्यावर गणपती बाप्पांची कृपा असते आणि गणपती बाप्पांचा वरद हस्त असतो, त्याचप्रमाणे गणपती बाप्पा त्यांना आशीर्वाद देखील देतात. तर आपण सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांना durwa अर्पण करत असतो किंवा काही जण फक्त एक वेळेसच या durwa अर्पण करतात. तर ह्या अर्पण केलेल्या durwa आपण दुसऱ्या दिवशी टाकून देतो काय, किंवा सकाळी अर्पण केलेल्या durwa संध्याकाळी कचऱ्यात टाकून देतो, तर अशा अशी गोष्ट आपण करायची नाही. तर या durwa आपण काय करायच्या, तर या अर्पण केलेल्या ज्या काही durwa आहेत त्या durwa आपण एका स्वच्छ पिशवीत साठवून ठेवायच्या आहेत. जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात आहेत, म्हणजेच पाच दिवस, दहा दिवस किंवा अकरा दिवस, सात दिवस अशा प्रकारे ज्या त्या ज्याच्या त्याच्या रीतिरिवाजानुसार गणपती बाप्पा स्थापन केले जातात. पण कुणाच्या घरी कितीही दिवस गणपती बाप्पा असले तरी durwa ह्या आपण एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायच्या आहेत. आणि या durwa एक लक्षात घ्यायचं की ती पिशवी देखील कोरडी असावी आणि durwa देखील कोरड्या असाव्यात, त्यामुळे हे durwa कुजणार नाहीत, हे आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर या durwa काय करायच्या, तर या durwa आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांचे विसर्जन करत असतो तर त्यावेळेस ह्या durwa देखील घेऊन जायचा आहे किंवा इतर देखील निर्माल्य असेल तर ते घेऊन जायचं आहे. आणि निर्माल्याच्या एका भांड्यात किंवा तिथे काही निर्माल्याचे वस्तू असतील तर त्या निर्माल्याच्या ह्याच्यात आपण त्या durwa ठेवायच्या आहेत. durwa कधीही आपण कचरा कुंडीत टाकायच्या नाहीत किंवा इतर कुठेही फेकायच्या नाहीत. durwa नेहमी निर्माल्यातच गेल्या पाहिजे. आता आपण पाहिलं की अर्पण केलेल्या durwa काय करायच्या. तर आता आपण दुसरी गोष्ट पाहणार आहोत की या दिवशी म्हणजे जोपर्यंत घरात आपल्या गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत आपण हा दुर्वाचा उपाय करू शकतो. तर आता आपण काय करायचं आहे की नेहमी गणपती बाप्पांना durwa अर्पण करत असताना आपण दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, म्हणजे एकवीस एकवीस असं दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे.
आणि ही जुडी अर्पण केल्यानंतर आपण थोड्या वेळानंतर आपले आरती प्रार्थना झाल्यानंतर आपण या durwa काढून घ्यायच्या आहेत आणि या durwa आपण दरवाजाबाहेर नेऊन आपल्या मेन दरवाजावरून या durwa आपण पाच वेळा उतरवायच्या आहेत. आणि या durwa आपण लाल कपड्यात बांधून आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असे केल्याने आपल्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. समजा तुम्ही सकाळी आठ वाजता जरी durwa अर्पण केल्या तर तुम्ही सव्वा आठ किंवा साडेआठच्या दरम्यान या durwa घ्यायच्या आणि घरावरून म्हणजेच मेन दरवाजावरून या durwa पाच वेळा उतरवायच्या. या durwa उतरवत असताना आपण काय म्हणायचं तर आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि गणपती बाप्पांना सांगायचं, हे गणपती बाप्पा, माझ्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊ देत, सर्व निगेटिव्ह काही वातावरण असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती निघून जाऊ दे आणि माझ्या घरात सुखशांती नांदू दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, असे म्हणत आपण गणपती बाप्पांजवळ प्रार्थना करायची आणि या durwa आपण लाल कपड्यामध्ये बांधायच्या आणि आपल्या पर्समध्ये ठेवायच्या. यामुळे आपल्या घरात नक्कीच प्रगती देखील होईल व आपली विघ्न व आर्थिक अडचणी देखील दूर होतील. तर आपण इतर काही फुले durwa अर्पण केलेल्या असतील तर त्या देखील आपण इतरत्र न फेकता ते सर्व साहित्य एखाद्या ठिकाणी म्हणजेच एखाद्या कोरड्या पिशवीत आपण जमा करायचं आहे. यात तुम्ही कलशातील पाणी देखील घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर गणपती बाप्पांना काही नैवेद्य अर्पण केला असेल तर तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. मग काही कारणास्तव ते नैवेद्य खराब झाला तर तो तुम्ही इतरत्र न फेकता तुम्ही तो देखील निर्माल्यातच ठेवायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपण निर्माल्याच्या ठिकाणीच अर्पण करायचं आहे. तर इतर ठिकाणी आपण अजिबात हे साहित्य फेकायचं नाही. पायात येईल अशा ठिकाणी किंवा कचरा कोंडीत हे निर्माल्याचं साहित्य आपण अजिबात टाकायचं नाही. मैत्रिणींनो, या काही चुका आपल्याकडून घडत असतात, आपल्याकडून काही गोष्टी पायदळी तुडवल्या जातात, त्यामुळेच मग आपल्या घराची प्रगती रोखली जाते व आपल्याला वाटतं की असं काय माझं चुकलं की माझी यामुळे प्रगती झाली नाही. तर हीच जी काही कारणं असतात यामुळे आपल्या घरात निगेटिव्ह वातावरण निर्माण होते व आपली आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती देखील खुंटली जाते. त्यामुळे आपण जे काही निर्माल्याच्या वस्तू असतील तर त्याची योग्यरित्या काळजी घेऊन आपण या वस्तू अगदी व्यवस्थितरित्या निर्माल्यामध्येच अर्पण करायच्या आहेत, इतरत्र अजिबात फेकायच्या नाहीत. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. जर तुम्ही कोणत्याही गोष्टी अतिशय लक्षपूर्वक व विधिवत केल्या तर आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला नक्कीच. तर मैत्रिणींनो, ही एक काळजी तुम्ही नक्की घ्या. श्री झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.